आता आपण सर्वात महत्त्वाचे फॉर्म्युला पाहायचे, कोणता lookup, V lookup, H lookup, बरोबर ना. सर्वात प्रथम आपण लुकअप फॉर्म्युला पाहतोय. व्ही लुकअपमधला कोणता फॉर्म्युला पाहतोय? लुकअप. आता लुकअप याचा अर्थ काय, तर तो आपल्याला त्याची जागेवरती कोणतं नाव आहे ते नाव शोधून दाखवणार, बरोबर ना. समजा आपला डेटा घेतला आहे, समजा आपण एवढा टेबल कन्सिडर केला, आता खूपच छोटा टेबल आहे, ॲक्च्युली खूप मोठा डेटा असतो, पण आपल्याला समजण्यासाठी छोट्या टेबलवरती आपण पहिला फॉर्म्युला समजून घ्यायचा आहे, नंतर तोच आपण खूप मोठ्या रेंजमध्ये आपण तो डेटावरती तो डेटा फाइंड करू शकतो. समजतं ना, जे आपल्याला व्हॅल्यू पाहिजे ते आपण फाइंड करू शकतो. की लुकअप याचा अर्थ काय की व्हॅल्यू शोधण्यासाठी दाखवला जातो. मग समजा आपल्याला आता हा दोन नंबर आहे, समजा इथे काय लिहिलं आपण, समजा आपले कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट आहे त्याचे स्टुडंटचे नावं लिहिले आहेत, फॉर्म नंबर लिहिला आहे, स्टुडंटचं नाव लिहिलं आहे, आणखी कोर्स लिहिला आहे की कोणता कोर्स घेतला आहे त्याने, बरोबर आहे. मग समजा आपला समजा जास्त स्टुडंट, समजा मला अमित दोन नंबरचा जो फॉर्म नंबर आहे त्या स्टुडंटचं नाव पाहायचं असेल तर नाव काय आहे त्याचं अमित, त्याचा कोर्स पाहायचा आहे की कोर्सचा कोणता कोर्स घेतला तर काय नाव दाखवतोय इथे, डी टी पी कोर्स दाखवतोय. मग प्रथम काय आपण फाइंड करतोय, लुकअप फॉर्म्युला. कोणत्या फॉर्म्युलाचं नाव आहे, लुकअप, बरोबर ना. कोणता फॉर्म्युला आहे, लुकअप. आता लुकअप फॉर्म्युलाने कसं आन्सर शोधणार आहे, तर प्रथम काय लिहिणार, इक्वल टू लुकअप लिहायचं आहे. काय नाव लिहिणार फॉर्म्युलाचं, equal to lookup bracket open. Hello, आता ते पहिलं काय विचारतोय की लुकअप व्हॅल्यू. लुकअप व्हॅल्यू म्हणजे आपल्याला काय शोधायचं आहे, बरोबर. आपल्याला फॉर्म नंबर शोधायचा, कोणता फॉर्म नंबर आहे, तो दोन नंबर आहे. मग त्या लुकअप व्हॅल्यूवरती क्लिक करायचं, ही लुकअप व्हॅल्यू आपली. नंतर कॉमा द्यायचा आहे. नंतर काय विचारतोय, लुकअप वेक्टर, बरोबर ना. काय हायलाइट दाखवतो लुकअप वेक्टर, याचा अर्थ काय की आपण जी लुकअप व्हॅल्यू दिली ती कोणत्या रेंजमध्ये आपल्याला शोधायची आहे. मग आता हा दोन नंबर काय फॉर्म नंबर आहे, मग लुकअप वेक्टर काय येणार, आपली कोणती रेंज येणार, तर ही फॉर्मची रेंज येणार ही वाली, समजतंय. एवढ्या रेंजमध्ये आपल्याला काय करायचं आहे, ती व्हॅल्यू शोधायची. कोणती व्हॅल्यू शोधायची, दोन व्हॅल्यू शोधायची. नंतर कॉमा देतोय पुन्हा. आता शेवटला काय विचारतोय की रिझल्ट वेक्टर. रिझल्ट वेक्टर याचा अर्थ काय की समजा दोन नंबर व्हॅल्यू शोधली त्याने, मग तुम्हाला डेटामधलं काय पाहिजे की स्टुडंटचं नेम पाहिजे ना आपल्याला. मग स्टुडंट नेम पाहिजे असेल तर काय करणार, तर रिझल्ट वेक्टरमध्ये काय करणार आपण, स्टुडंटचं नाव सिलेक्ट करायचं इथून एवढं, समजतं एवढा. नंतर ब्रॅकेट क्लोज करायचे, हॅलो. आणि नंतर कोणतं बटन दाबायचं, एंटर बटन दाबायचं आहे. मग दोन नंबरवरती कोणते अमित आहे, दाखवतोय अमित. समजा पाच नंबर विचारतो आपण तर पाच नंबर दाखवणार कोण आहे, रोहित पाच नंबरचा आहे. समजलं लुकअप याचा अर्थ काय. पण समजा आपल्याला नेम नको आहे स्टुडंटचा, कोर्स पाहिजे, मग त्यासाठी लुकअप कसा लावणार आहे, इक्वल टू सेम फॉर्म्युला लिहायचा आहे लुकअप, आलं. पुन्हा काय विचारतो इथून, Lookup value. Lookup value काय येणार आपली? पाच नंबर येणार आहे, बरोबर. आपल्याला नंबर नाव वाईज पाहिजे ना, सॉरी फॉर्म नंबर वाईज पाहिजे. नाव वाईज पाहिजे तर लुकअप व्हॅल्यू आपली काय येणार? नाव येणार स्टुडंटचं. मग आपण फॉर्म नंबर वाईज शोधतोय. समजा लुकअप व्हॅल्यू काय घेतली? पाच. लुकअप वेक्टर, आता हा पाच नंबर कुठे शोधायचा आहे? ते एवढ्या रेंजमध्ये शोधायचा आपल्याला पाच नंबर. नंतर कॉमा देतोय आणि पुढे काय देतो? Result vector. Result याचा अर्थ काय की आपल्याला काय पाहिजे? स्टुडंटचा कोर्स पाहिजे ना. तो कोर्स कुठे शोधणार आहे? तर ह्या रेंजमध्ये शोधणार आपण कोर्स. समजतंय? नंतर ब्रॅकेट क्लोज करतोय. हॅलो, नंतर एंटर बटन दाबायचं फक्त. दाखवतोय पाच नंबरला कोणा वेब डिझायनिंग आहे. समजा दोन नंबर टाकलं, बघा दाखवतोय अमित, त्याचा कोर्स कोणता आहे? डी टी पी आहे. पण समजा इथे आठ नऊ वगैरे टाकला तरी तो व्हॅल्यू रॉंग दाखवणार. मग आता आठ नंबरला कोण आहे का? पूजा नाही आहे ना, तरी दाखवतोय व्हॅल्यू इथून. समजतंय लुकअपचा इथे प्रॉब्लेम काय ते कळलं? लुकअप याचा अर्थ काय? ती व्हॅल्यू आपल्याला काय करतोय ते शोधून दाखवतोय, बरोबर आहे. फक्त आपण काय करतोय, तो कोणत्या कोणत्या सेलमध्ये आणि आपल्याला अँसर कोणत्या सेलमधून पाहिजे ते दोन आपल्याला कॉलम सिलेक्ट करतोय फक्त. समजतंय? म्हणजे दोन सेलची रेंज सिलेक्ट करतोय. कळलं लुकअप फॉर्म्युला?